नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सांगतात की बाळा, जीवन जगण्याचे दोनच मार्ग आहेत, एकतर सहन करणे किंवा सामना करणे. आणि दोन्ही परिस्थितीत स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत हे विसरू नकोस. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा, जेणेकरून तुमच्या जीवनात असणारी सर्व नकारात्मक शक्ती दूर होईल आणि स्वामींचं तुमच्या जीवनामध्ये आगमन होईल. स्वामी सांगतात की जीवन जगणं म्हणजेच एक खडतर प्रवास आहे. त्यामध्ये जो टिकला तो नक्कीच पुढे गेला आणि ज्याने माघार घेतली त्याचं आयुष्य तिथेच संपलं. मार्ग स्वतः निर्माण करा. दोन्ही पाय तुम्हाला आहेत हे मात्र विसरू नका, कारण वेळ, संधी आणि परिस्थिती ही नेहमीच प्रत्येकाला दोन चान्स देत असते आणि ज्याने या संधीचा उपयोग केला त्याचं जीवन नक्कीच सोन्यासारखे झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जो परिस्थितीशी दोन हात करतो आणि जो आलेल्या संकटातून आपला मार्ग तयार करतो, देव त्यांच्या पाठीशी नेहमीच उभे असतात. सहन करणारा तुमची प्रगती पाहून खुंटत नाही, तर सहन करणारा तुमची प्रगती पाहून नव्याने काहीतरी शिकत असतो आणि आपल्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करून आपला दिवस नक्कीच बदलतो. वेळ ही कधीच कायम राहत नाही. आज तुम्ही दुःखी आहात, आज तुमच्या घरामध्ये संकट आहे, पैसा नाही, आजारपण आहे, कोणीही साथ देत नाही, सर्वकडून संकट तुमच्यावर घाव करत आहेत, परंतु घाबरू नका. वेळेला त्याचाही काही विशेष असा कालावधी आहे, तोही बदलणार आहे. जेव्हा चांगले दिवस येतील त्यावेळेला मात्र तुम्हाला वाईट काळामध्ये मदत केलेला व्यक्ती आणि वाईट काळातून बाहेर काढलेला व्यक्ती यांना कधीही विसरू नका. कारण जो तुमच्या वाईट काळात तुमच्या सोबत होता तोच खरा तुमचा जिवलग आहे आणि तुमचा नातेवाईक आहे. ज्यांनी तुम्हाला संकटात पाहून तुमच्यापासून पळ काढला तो कधीही तुमचा नाही आणि कधीही तुमचा होणार नाही हे मात्र विसरू नका. स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार जीवन जगण्यासाठी तुम्हाला असे काही नाते महत्त्वाचे आहेत जे तुम्हाला तुमच्या जीवनातून नकारात्मकतेकडून दूर करून सकारात्मककडे घेऊन जातो.
जीवन अनेकदा नकारात्मक आणि अडचणी घेऊन येतात. अशा वेळी लक्षात ठेवा, सहन करण्याऐवजी त्याचा सकारात्मकतेने सामना करणे महत्त्वाचं आहे. तुमचा दृष्टिकोन जर बदलला तर तुमच्याकडे येणारं संकटसुद्धा तुम्हाला एक संकेत देऊन जातं, जो की तुमचा काळ बदलणार आहे आणि ही वेळ तुला आता सोडवायची आहे. जो कोणी आपल्या शांत मनाने, संयमाने आणि आपल्या विचारांचा, सकारात्मक बुद्धीचा, ऊर्जेचा वापर करून स्वामींनी दाखवलेल्या मार्गावर चालतो, तो त्या वेळेतून नक्कीच बाहेर येतो आणि त्याचं आयुष्य सुधारून जातं. देव प्रत्येकाच्या सोबत आहे आणि तुम्ही तर स्वामींचे प्रिय भक्त आहात. तुमच्यावर संकट येणं आणि तुम्ही दुःखात राहणं हे स्वामींना मुळीच मान्य नाही. फक्त स्वामी तुमची परीक्षा घेतात, तुमचा दृष्टिकोन पाहतात, तुमची कर्तव्य दक्षता पाहतात. तुम्ही जर त्या संकटातून बाहेर निघण्याच्या अगोदरच तिथून पळ काढत असाल तर देव कधीही तुमच्या सोबत राहत नाही, हे मात्र विसरू नका. कारण जो संकटामध्ये ठाम राहतो, आलेल्या वेळेला दोन हात करण्याचं सामर्थ्य ठेवतो आणि संकटामधून स्वतः कष्टाने, हिमतीने बाहेर निघत असतो, त्याला देव कधीही एकटं सोडत नाही आणि त्याच्यासोबत स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी असतो, हे मात्र विसरू नका. आता तुम्हाला वाटत असेल की माझ्यावरती संकट आहे म्हणजे माझं कोणीतरी प्रिय जवळ येईल आणि मला संकटातून बाहेर काढेल, परंतु हा तुमचा गोड गैरसमज आहे. त्यातून बाहेर निघा, कारण इथे तुमचं सक्क आणि तुमचं खरं कोणीच नाही, फक्त तुमचा आत्मा आणि परमात्मा या दोनच गोष्टी तुम्हाला संकटातून बाहेर काढतात आणि तुमच्या वाईट वेळेमध्ये तुमच्या सोबत असतो तो फक्त तुमचा दृष्टिकोन, तुमचा स्वाभिमान आणि तुमची कष्ट करण्याची तयारी. प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये जर काही साकार करायचं असेल तर ते स्वकर्तृत्वावर करण्याची हिंमत ठेवा. कोणताही व्यक्ती तुमचं आयुष्य बदलण्यासाठी तुमच्या पुढे येणार नाही. प्रत्येकाला देवाने हात दिले आहेत, दृष्टिकोन दिला आहे, दृष्टी दिली आहे, तुमची बुद्धिमत्ता दिली आहे, त्याचा वापर करा. हे जग फक्त तुमचं सामर्थ्य पाहून तुम्हाला किंमत देते. तुमच्याकडे जर पैसा असेल तर हे जग तुम्हाला राजा म्हणते आणि जर तोच पैसा तुमच्यापासून दूर केला तर त्यांच्यासाठी तुम्ही नक्कीच भिकारी बनता, हे मात्र विसरू नका. इथे माणूस कधीही बोलत नाही, इथे बोलतो तो फक्त पैसा आणि तुमची पतप्रतिष्ठा. त्यामुळे कष्ट करा, मेहनत करा, आपली पद हे उंच करा. पैसा आला माज करू नका, गर्वाने हरू नका, परंतु वेळ बदलणार आहे, संधी येणार आहे, हे मात्र विसरू नका.
सकारात्मक ऊर्जेने स्वामींच्या साक्षीने कष्ट करत राहा. वेळ बदलतच असते, परंतु दिवस हे नेहमी तुम्हाला शिकवून जातात की आपलं कोण आणि परकं कोण हे ज्या दिवशी तुम्ही ओळखायला शिकाल त्या दिवशी तुमच्या जीवनामध्ये संकटाचं वारं वाहणं बंद होईल. कारण संकटांनाही माहीत आहे की तुमच्यासोबत तुमचा स्वामी परमात्मा तुमची साथ देत उभा आहे. त्यामुळे प्रत्येकाने जीवनात काही साध्य करायचं असेल तर तो फक्त आत्मविश्वास, सकारात्मक दृष्टी आणि आपल्या मनगटामध्ये कष्ट करण्याची ताकद ठेवा. बाकी सर्व तुमच्या हातात आहे. नंतर पश्चाताप करून उपयोग नाही, कारण देव वेळ आणि संधी ही प्रत्येकाला एकच वेळेस देत आहे. संधीचे सोने करा, आलेल्या संकटातून बाहेर निघा आणि संधी तुम्हाला कधी आणि कुठल्या मार्गाने दूर करता येईल हे शोधू नका, तर तुमच्यापासून संकटे कशी दूर करता येतील हे शोधा. तुम्ही फक्त तुमच्या आईवडिलांना तुमच्या संकटापासून वाचण्यासाठी फसवू शकता, परंतु हीच संधी तुम्हाला आयुष्यभर रडवत असते. वेळ नेहमीच बदलते. प्रयत्न करत राहा, कष्ट करत राहा, स्वामीने दिलेला मार्ग सोडू नका. बाकी सर्व देवावर सोपवून द्या. देव तुमच्या जीवनाचा गाडा राहण्यासाठी तुमच्या सोबत आहे. वेळेनुसार स्वतःला बदलणं ही काळाची जितकी गरज आहे तितकीच वेळेनुसार तुम्ही तुमचं मत बदलून कष्ट करत राहणं ही सुद्धा तुमच्या जीवनाची खरी कमाई आहे. आणि ज्याने जीवनात आपलं सर्वस्व कमवण्यासाठी सर्व कष्टामध्ये झुजवलं आहे त्याच्यासाठी येणारा दिवस हा नक्कीच सोन्याचा उगवत असतो. कष्ट करत राहा, मेहनत घ्या, कारण मेहनतीशिवाय तुमची स्वप्न तुम्ही कधीही पूर्ण करू शकत नाही. आणि तुमचं आयुष्य, तुमच्या कुटुंबाचं आयुष्य बदलायचं असेल तर कष्टाशिवाय पर्याय नाही हे मात्र विसरू नका. कारण देवसुद्धा त्यांनाच साथ देतो जो कष्ट, मेहनत आणि रात्रंदिवस प्रयत्न करून स्वप्नाच्या मागे धावतो. धन्यवाद.